वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा मार्केटमध्ये एका व्यापाऱ्याने शेतकऱ्यांची फसवणूक केली. यानंतर शेतकऱ्यांनी आंदोलन केले व शेतकऱ्यांचे आता चाळीस टक्के पैसे मिळाले आहे. यानंतर उर्वरित साठ टक्के रकमेचं काय या या याची विचारणा करण्यासाठी शेतकऱ्यांनी आज आमदार महोदयांची भेट घेतली आहे. यासोबतच जो चौकशी अहवाल होता सहाय्यक निबंधक यांचा कृषी उत्पन्न बाजार समितीबाबत तो देखील आला आहे. आपल्यासोबत आज शेतकरी गणेश पाटील तांबे आहेत. गणेशजी, काय सांगाल, नेमकं अहवालात काय सांगितलं आहे?
आमचे जे प्रामुख्याने दोन मुद्दे होते <clears throat> का जो सागर राजपूत नाव जो व्यापारी त्याच्याकडे बारा बारा लाखापेक्षा जास्त रक्कमेच्या शेष बाकी असताना का खरेदी करून दिली? तर जे ऑडिटरनी जे तीन ऑडिटर नेमले होते सहाय्यक निबंधक साहेबांनी, तर त्या चौकशी प्राथमिक चौकशी अहवालामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितले ही कृषी उत्पन्न बाजार समिती वैजापूरची चूक आहे, तर संबंधितावर दोष आरोप निश्चित करून कारवाई करण्यात यावी असा अहवाल त्यांनी दिलेला आहे. आणि दुसरी गोष्ट जी होती अजून एक, तर त्यांचं जे आपलं जे म्हणणं होतं का सागर राजपूतकडून जे तीस लाख रुपये वसूल करण्यात आले होते, तर त्या तीस लाख रुपये समजा एकशे अकरा शेतकऱ्या चारशे पाच शेतकऱ्याच्या ऐवजी एकशे एकशे अकरा शेतकऱ्याला का देण्यात आले, तो सुद्धा त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं आहे. समितीने कृषी महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री विकास व विनियमन अधिनियम एकोणावीसशे त्रेसष्ट मधील कलम दहा प्रमाणे उपविवाद समिती स्थापन केलेली नाही. महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री अधिनियमन एकोणावीसशे त्रेसष्ट मधील कलम एकोणावीस वीस एकोणतीस वीस व वीस तीन प्रमाणे समितीची प्राधिकृत अधिकाऱ्याकडून तपासणी करण्यात आलेली नाही. या दोन्ही मुद्द्यावर बाजार समिती वैजापूर या आज लेखी चौकशी समितीने दोषी ठरवलेले. आणि याच्यामध्ये शेतकऱ्याची प्रामुख्याने जी मागणी होती की आमची जी लूट झालेली, जी फसवणूक झालेली ती सागर राजपूत आणि कृषी उत्पन्न बाजार समिती वैजापूर यांनी केलेली, तिच्यावर आज या ऑडिटर लोकांच्या चौकशी समितीने शिक्कामोर्तब केलेले. आता आमचं याच्यानंतरचं जे म्हणणं आहे तर आम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती वैजापूर आणि सागर राजपूत यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावा. दुसरी गोष्ट, त्यांचे जे काही आमचे जे दोन मुद्दे होते, शेषचा आणि चारशे पाच शेतकऱ्यांचे पैसे एकशे अकरा शेतकऱ्यांना का दिले, ह्या दोन मुद्द्यावर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंडळ बरखास्त करण्यात यावं. ते बरखास्त करून सागर राजपूत आणि संचालक मंडळ यांच्याकडून हे पैसे वसूल करण्यात यावे, परंतु कायदेशीर कारवाईला वेळ लागेल. तर आमचं उपनिबंधक सहकार संस्था छत्रपती संभाजीनगर डी डी आर साहेब यांना एक मागणी आहे, आमचे पैसे सेसमधून देऊन टाका आणि संबंधित रक्कम आहे सागर राजपूत आणि कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ यांच्या प्रॉपर्टी एकूण ती जप्त करा, सरकारचे पैसे वसूल करा. ती नियमानुसार कारवाई होत राहील, पण विशेष बाब म्हणून आम्हाला ताबडतोब पैसे देण्यात यावा याच्यासाठी आम्ही डी डी आर साहेबाकडे पत्रव्यवहार करणार आहे. हा चौकशी अहवाल पण त्यांना सोबत जोडणार आहे.
बरं, आमदार महोदयांसोबत तुमची चर्चा झाली. आज शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ भेटायला गेलं होतं, जवळपास शंभरहून अधिक शेतकरी होते. काय नेमकं चर्चा झाली?
नाही, आम्ही जे समजा हा चौकशी अहवाल आल्यानंतर पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवायची, तर बऱ्याच वेळेस काय होतं, आमदार हे तालुक्याचे प्रथम नागरिक, आपण ज्यावेळेस छत्रपती संभाजीनगर येथे काही उपोषण काही आंदोलन करायचं त्याच्या अगोदर सन्माननीय आमदार साहेब हे प्रथम नागरिक आहे, त्यांच्याकडे व्यथा मांडणं, त्या सोडून घेणं आपला अधिकार आहे आणि ते त्याच्यासाठी आम्ही गेलो होतो. तर आमदार साहेबाबरोबर अतिशय पॉझिटिव्ह चर्चा झाली. आमचे सगळे मुद्दे आम्ही त्यांना मांडले. आम्ही जे आ आतापर्यंत तोंडी म्हणतो होतो बाजार समिती दोष आहे, ते आज लेखी पण आलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही आमदार साहेबाला सांगितलं, आम्ही डी डी आर साहेबाकडं आमरण उपोषणाला बसणार आहोत, तर या संदर्भात तुम्हाला बी आम्ही निवेदन देणार आहोत, पण मग काय करता येईल बुवा? तर आमदार साहेबांना अतिशय सविस्तर चर्चा केली, सकारात्मक चर्चा केली. त्यांचं फक्त म्हणणं एक होतं, महाराष्ट्र विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे तीन मार्चला, तर हा जो मुद्दा आहे एक विशेष बाब म्हणून या शेतकऱ्यांना पैसे देण्यात यावं म्हणून मी विधानसभेत मांडणार आहे. ते लक्षवेधी असेल, स्थगन प्रस्ताव असेल, कुठल्याही तारांकित प्रश्न असेल त्याच्यातून मी मांडीन. तर मग आमचं त्यांना एक सांगितलं की तात्पुरतं अधिवेशन होऊस तर थोडं मला प्रयत्न करून द्या, विशेष बाब म्हणून शेतकऱ्याचे पैसे देण्यासाठी आपण प्रयत्न करू. आणि आमदार साहेबांनी सुद्धा बोलताना एकदम स्पष्ट सांगितलं, बाजार समितीची चूक आहेच, मी काही नाही म्हणत नाही. आणि आमदार साहेब आणि बाजार समिती हे दोन वेगवेगळ्या गोष्टी. आमदार साहेब पॉझिटिव्ह आहे, ते सहकार्य करायला तयार आहे. त्याच्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांनी आज एक निर्णय घेतला की आमदार साहेबाचं म्हणणं आहे महाराष्ट्र विधानसभेच्या अधिवेशनामध्ये मी मांडतो, त्याच्यातून मार्ग निघन. तर आम्ही फक्त एक निवेदन देऊ राहिलो डी डी आर साहेबाला का ह्याचे मुद्दे आहे आमचेवाले दोन तीन मुद्दे, याच्यावर मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे यांच्यावर कारवाई करा बरखास्तीची, आमचे पैसे शेष फंडातून देण्यात यावा. फक्त आम्ही तात्पुरतं उपोषण स्थगित केलेलं आहे. आमदार साहेबांनी सांगितलं की मी करतो, उपोषण न करता बाकी त्यांचे त्यांनी पण सांगितलं तुम्ही निवेदन मला द्या, डी डी आर साहेबांना पण द्या, तुमच्या निवेदनाचं चालू राहू द्या. तर अधिवेशन होऊ देऊ, काय काय मार्ग निघतो तो पाहू. अधिवेशन झाल्यानंतर जर नाहीच मार्ग निघाला तर उपोषण आसन किंवा आंदोलन आसन ते छत्रपती संभाजीनगर इथं करणार आहे. पण आम्हाला शंभर टक्के खात्री आहे याच्यातून शंभर टक्के आमदार साहेब मार्ग काढतील. कारण की आपले आमदार साहेब नुसते आमदार साहेब नसून एका पक्षाचे ते प्रतोद आहे आणि प्रतोद म्हणजे पक्षप्रमुखाचा अतिशय विश्वासू माणूस असतो. प्रतोद म्हणजे काही जोक नाही. प्रतोद होणं आपल्या टेन शेड्यूलमुळे सगळ्या महाराष्ट्राला कळलं प्रतोद पद किती महत्त्वाचं आहे. आणि ते जर समजा आपल्या आमदार साहेबाला असेल तर आमदार साहेबाचं शिंदे साहेबाचा आमदार साहेबावर विश्वास किती या प्रतोद पद दिल्यामुळे ते स्पष्ट होतं. आणि निश्चित सगळ्याच शेतकऱ्याचं म्हणणं पडलं की एकदा आमदार साहेबावर विश्वास ठेवा. जे काही आतापर्यंत पैसे दिले चाळीस टक्के ते आमदार साहेबांनी पॉझिटिव्ह प्रयत्न केले होते. इथून पुढं ते म्हणले आपण मार्ग काढू, फक्त थोडं उपोषण वगैरे थोडी वेळ द्या, तर उपोषण करू नका, फक्त निवेदन द्या आता सध्याला. तर आता आमदार साहेबाच्या चर्चेनंतर आम्ही उपोषण स्थगित केलेलं आहे, परंतु आमदार साहेब आणि ही जी निवेदनाची प्रत आम्ही तुम्हाला देणार आहे, पणन संचालक पुणे, माननीय आमदार रमेश पाटील बोरनारे सर, वैजापूर विधानसभा, वैजापूर गंगापूर विधानसभा आणि माननीय निबंधक सहकार संस्था छत्रपती संभाजीनगर यांना आम्ही निवेदन देणार आहे. याच्यावर काय कारवाई होती ते पाहिल आणि नंतर आपण पुढं निर्णय घेऊ बा.
तर हे होते शेतकरी. त्यांनी सांगितलंय की त्यांची जी फसवणूक झालेली आहे याला जबाबदार व्यापाऱ्यासह कृषी उत्पन्न बाजार समिती ही देखील आहे, ज्यामुळे त्यांच्यावर कर्तव्यास कसूर झाल्या प्रकरणात फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे. यासोबतच शेतकऱ्यांची उर्वरित राहिलेल्या रकमेबाबत आमदारांशी चर्चा झाली असून येणाऱ्या अधिवेशनामध्ये आमदार रमेश बोरनारे हे त्यांचा प्रश्न हा अधिवेशनात मांडणार आहे. यानंतर शेतकरी आपली भूमिका ठरवतील असे त्यांनी स्पष्ट केले आहे. गौरव धमने, मी मराठी न्यूज, वैजापूर.